शेतकरी मित्रांनो, बांधवांनो, नमस्कार. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, उद्या शेतकरी आक्रोश मोर्चाचं शेतकरी आक्रोश मोर्चा समितीच्या वतीनं नियोजन आपण केलंय. दुपारी एक वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आपल्याला सगळ्यांना यायचंय. का शेतकरी आक्रोश मोर्चामध्ये आलं पाहिजे? का आक्रोश केला पाहिजे? का आपण हल्लाबोल केला पाहिजे? माझी विनंती आहे, कृपया करून कुठल्याही राजकारणाचा चष्मा न लावता आपण प्रामाणिकपणे शेतकरी परिवाराच्या भावनेने या मोर्चामध्ये बळीराजाचा जे दुःख, जे आक्रोश, जी स्थिती आहे तिला वाचा फोडण्यासाठी, झोपी नाही तर प्रचंड गाढ त्या ठिकाणी झोपेमध्ये असलेल्या प्रशासनाला, शासनाला जागा करण्यासाठी आपल्याला येणं गरजेचं आहे. कारण नंबर एक, बांधवांना विचार करा की केळीच्या भावाच्या संदर्भामधली स्थिती इतकी बिकट असताना कोणी आवाज उठवायला तयार नाही. केळीच्या विम्याचे मंडळ देखील त्या ठिकाणी जाहीर व्हायला तयार नाही आणि मग लाभ मिळणं तर अजून पुढे खूप प्रक्रिया आहे. कापसाच्या निकष बदलले तरी आम्ही पुढे यायला तयार नाही. पावसाचा खंड मागच्या कालावधीमध्ये आम्ही खासदार होतो त्यावेळेस दोनशे कोटी रुपयाचा मोबदला पावसाचा खंड एकवीस दिवस पडला म्हणून मिळाला, आता तर तेही कवच नाही मिळालं. आणि मग नंतर वैयक्तिक गारपीट, वादळ, अतिवृष्टीचं नुकसान तर दूर राहिलं. मग आपण कधी जागे होणार? माझी विनंती आहे आपल्याला की कृपया करून मागच्या कुठल्याही अनुभवाचंही आपण त्या ठिकाणी राजकीय दृष्टिकोनातून कुठल्याही मोर्चा आंदोलनाकडे बघता हा मोर्चा आपण त्या ठिकाणी प्रशासनाला केळीच्या भावाच्या बाबतीत, केळीच्या विम्याच्या बाबतीत, कपाशी, तूर, उडीद, मूग, सोयाबीन, मका याच्या पीक विम्याचं कवच पुरवठा होण्याच्या बाबतीमध्ये, त्या भावाच्या संदर्भामध्ये एम एस पी आणि आपल्याला जो भावांतर योजना लागू करण्याच्या अनुषंगाने आणि त्याचसोबत कर्जमुक्तीचा जो आपला त्या ठिकाणी वचननामा, जाहीरनामा त्यांनी दिला आहे त्या पूर्तीकडे आपल्याला पुढे जाण्यासाठी या ठिकाणी येणं गरजेचं आहे. मला विश्वास आहे की या शेतकरी आक्रोश मोर्चातून आपण त्या ठिकाणी तात्काळ पीक विम्याचे पात्र मंडळ कोणते आहेत, मागचे रखडलेले कोणते आहेत, का रिजेक्ट केले, का पेंडिंग ठेवले, का निकष पुरवठा करत नाही, का ई पी गॅप पाहिजे, ते आमचं काम नाही, ते शासन करेल. या सगळ्या मागण्या आपण पदरामध्ये घेण्यासाठी उद्या रस्त्यावर आलं पाहिजे, आक्रोश केला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती की कुठला ना पक्ष ना झेंडा, शेतकरी हाच आमचा अजेंडा घेऊन समविचारी संस्था, संघटना, पक्ष उद्या रस्त्यावर येत आहे. तर माझी विनंती, आपण देखील मिळेल त्या वाहनानं, मिळेल त्या आपल्याला साधनानं मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे. ज्या पद्धतीने आपण सुख दुःखामध्ये सहभागी होतो तशी शासनाची अंत्ययात्रा समजा आपलं. वेळ काढा आणि आवर्जून या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.